ज्यावेळी देवतांची शक्ती कमी होऊ लागते शाप दिल्यामुळे, त्यावेळी देव हे विष्णूकडे जातात आणि म्हणतात की हे कसं व्हावं सृष्टीचं, म्हणून त्या ठिकाणी समुद्रमंथन करून त्यामधून अमृत घ्यावं आणि अमृत हे ज्यावेळी यांना मिळेल देवतांना, त्यावेळी त्यांची शक्ती परत मिळेल. इथून तो इतिहास सुरू होतो. आणि समुद्रामध्ये ज्यावेळी मंथन सुरू होतं त्यावेळेस मंथनासाठी या ठिकाणी वासुकी नाग हा दोरी म्हणून काम करतो. त्यानंतर मेरू पर्वत आणि ज्यावर ठेवला जातो तो कासव म्हणजे विष्णू भगवान. अशा पद्धतीने शेपटीच्या बाजूने देव आणि तोंडाच्या बाजूने राक्षस, अशा प्रकारे समुद्र मंथन चालू होतं. मंथन झाल्यानंतर त्या ठिकाणी अनेक प्रकारचे विष सुद्धा बाहेर येतात, लक्ष्मी बाहेर येते, अमृत पण बाहेर येतं. तर ही सगळी कहाणी आपल्याला माहिती आहे, आपण थोडक्यात सांगणार आहे. परंतु अमृत ज्यावेळी येतं त्यावेळी हे अमृत प्राशन करण्यासाठी जो वाद होतो, या वादातून चार थेंब, हे चार थेंब जे आहे ते चार ठिकाणी म्हणजे भारतामध्ये हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक या चार ठिकाणी असतात. म्हणून चार ठिकाणी हे महाकुंभ दर 12 वर्षानंतर, म्हणजे प्रत्येक ठिकाणी 12 वर्षानंतर, म्हणजेच 3-3 वर्षानंतर हे कुंभमेळा भरत असतो. ही झाली कहाणी. परंतु या युद्धामध्ये ज्यावेळी राक्षस मारले जातात त्यावेळी या राक्षसांना दहन करण्यासाठी मंदार पर्वताखाली यांना देवतांनी म्हणजे पुरलेलं असतं. तर तो आजचा दिवस, तो हा आजचा दिवस या युद्धानंतरचा. म्हणजे काय झालं, राक्षसांना मारून नष्ट केलं आणि समृद्धता आली. इथून पुढे आनंदोत्सव, हाच आनंदोत्सव आपण एकमेकांना दान करून, पतंग उडवून हा आनंद साजरा करतो. आणि या राक्षसांचा नायनाट नष्ट करून या पर्वताखाली गाडून त्या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला जातो. तो हाच दिवस संक्रांतीचा. म्हणजेच या ठिकाणी थोडक्यात म्हणजे वाईट गोष्टींना बाजूला करून आनंद उत्सव साजरा करायचा. म्हणूनच आपण म्हणतो तिळगुळ घ्या गोड गोड बोला, म्हणजे वाईट गोष्टी सोडून चांगल्या गोष्टीकडे जाण्याची ही पौराणिक कहाणी.
त्याचबरोबर आजच्याच दिवशी राजा भगीरथाने ज्यावेळी गंगेला पृथ्वीवर आणले त्यावेळी ही जी गंगा आहे आजच्या दिवशी ही गंगासागर या ठिकाणी सागराला जाऊन मिळते. गंगा ही सागराला जाऊन मिळते, समुद्राला जाऊन मिळते, ती आजचा दिवस. आणि म्हणून आजच्या दिवशी गंगासागर येथे सुद्धा महास्नान करण्यासाठी बरेचसे भाविक या ठिकाणी जात असतात. त्या हा जो दिवस आहे, आता आपण पौराणिक गोष्टीबद्दल माहिती मिळवली, आता आपण भौगोलिक दृष्टीकडे जाऊया. भूगोलाकडे जर गेलं तर ही पृथ्वी आपण बऱ्याच वेळी हाताळलेली आहे. या पृथ्वीमध्ये तुम्ही सर्व गोष्टी पाहिलेल्या आहेत. आता तुम्हाला असा प्रश्न पडत असेल की ही पृथ्वी अशी सरळ का राहत नाही? बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असेल. किती जणांनी हा प्रश्न शिक्षकांना विचारला? कोणीच नाही विचारला. बघा, ही काडी आता सरळ दिसते आणि ही पृथ्वी सरळ पण फिरते, बरोबर? मग अशीच असायला पाहिजे असं तुम्हाला कधी वाटलं नाही का? मग ती का अशी दिसते? ठेवल्यावर बघा, ही काडी सरळ ठेवल्यानंतर बघा ही काडी तिरपी दिसते आणि पृथ्वी जर फिरवली तर अशी फिरते. हा प्रश्न नाही पडला आपल्याला कधी, कारण पृथ्वी ही अशी म्हणजे 23 डिग्री हा जो कोन, हा जो व्हॅरिझॉन्टली जर लाईन मारली तर व्हॅरिझॉन्टली लाईन आणि यामध्ये 23 डिग्रीचा कोन होतो. 23 डिग्री ही पृथ्वी कललेली आहे आणि अशा पद्धतीने फिरते. ही फिरण्याची पद्धत ही अशी नसून पृथ्वी ही अशी फिरत नसून अशी फिरते, हे पण ध्यानात ठेवायचं आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे, ही पूर्व बाजू धरायची, पश्चिम बाजू, राईट? तर ही फिरत असताना ही स्वतःभोवती पण फिरते आणि समजा मध्यभागी जर सूर्य असेल तर ही अशाच पद्धतीने फिरते. ही अशी अशी होत नाही, ही याच याच डिग्रीमध्ये असते. अशी फिरते, परत जाऊन अशी फिरते. आता ही परिभ्रमण करते, सूर्याभोवती परिभ्रमण करते, म्हणजे ही इकडून तिकडे फिरते आणि परिवलन स्वतःभोवती पण फिरते. तर हा जो कललेला अंश आहे 23 डिग्री, त्यामुळेच हे ऋतू बनतात. म्हणजे पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा हे सगळे हे तिरपे असल्यामुळे बनतात. जर ही अगदी अशी असते तर हे ऋतू पण बनले नसते आणि आपला जो उन्हाळा हिवाळा हा सुद्धा बनलेला नसतो. आपण ऐकलेलं आहे की 6 महिन्याची रात्र आणि 6 महिन्याचा दिवस. आपल्या पृथ्वीवर असे काही देश आहेत की ज्या ठिकाणी 6-6 महिन्याचे दिवस आणि 6-6 महिन्याची रात्र आहे. आता तसं जर म्हटलं तर रात्र म्हणजे अगदी काळोख्याची रात्र असते का? नाही.
तर धुकट अंधार असतो आणि दिवस म्हणजे फार पण माथ्यावर येत नाही. तर ते भाग जे आहे उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव. आता उत्तर म्हणजे वरचा भाग, हा उत्तर ध्रुव, ज्या ठिकाणी फार कमी देश आहे, आणि दक्षिण ध्रुव जो खालचा भाग, या ठिकाणी देश नाहीच जवळपास. तर हे भाग जे आहे ते 6-6 महिन्याचे आहे. मग त्याच्यानंतर जे भाग येतात पृथ्वीमध्ये, ह्या ज्या रेषा मारलेल्या आहेत आडव्या, त्याला अक्षवृत्त म्हणतात. सगळ्यात मोठं अक्षवृत्ताचं नाव कोण सांगतं? सगळ्यात मोठं जे अक्षवृत्त आहे, आडव्या रेषा, याला अक्षवृत्त आणि रेखावृत्त दोन असतात. उभ्या रेषांना रेखावृत्त म्हणतात, आडव्या रेषांना अक्षवृत्त म्हणतात. मोठा अक्षवृत्त काय म्हणतात? विषुववृत्त, ज्याला भूमध्य रेखा सुद्धा म्हणतात. भूमध्य म्हणजे मध्यभाग, पृथ्वीचा मध्यभाग म्हणजे अर्धा वरती आणि अर्धा खाली जी रेषा मारते तिला भूमध्य म्हणजे विषुववृत्त. हे सगळ्यात मोठं असतं, कारण पृथ्वीचा सगळ्यात मोठा घेर हा मध्यभागी असतो. त्यानंतर वरती हे किती मारलेले आहे? वरती या रेषा किती मारलेल्या आहे? नाही माहिती. किती अक्षवृत्त आहे? 90. आणि खाली दक्षिणेला किती आहे? तेवढेच असेल ना रे. मध्यभाग जर म्हणल्यावर कमीत कमी एवढं लॉजिक लावा. पाठ नसेल तर एक एवढं लॉजिक लावा की वरती जर 90 तर खाली 90. मग एकूण अक्षवृत्तांची संख्या किती झाली?
180. 180.
आणि विषुववृत्त? विषुववृत्त सोडलं ना. विषुववृत्ता व्यतिरिक्त वरती 90 आणि खाली 90. मग विषुववृत्त सुद्धा एक अक्षवृत्तच आहे ना. विषुववृत्त हे सुद्धा अक्षवृत्त आहे. विषुववृत्त याला नाव का दिलं? कारण ते सगळ्यात मोठं आहे, त्याला युनिक आहे, वेगळं आहे, स्पेशल आहे म्हणून. मग हे 181 झाले. या 181 जरी असले तरी यामध्ये चार महत्वाचे. चार म्हणजे पाचवा जो आता आपण पाहिला तो सोडून चार महत्वाचे. त्यांचं नाव आहे आर्क्टिक रेखा, जी उत्तरेला आहे, जी 66.5 डिग्रीवर आहे. त्यानंतर दुसरी येते कर्क रेषा, जी की 23.5 वर आहे. आता आपल्याला मकर रेषेकडे जायचं आहे आजच्या दिवसाचं महत्व पाहायला. त्यानंतर येतं विषुववृत्त, नंतर येतं मकर रेषा. विषुववृत्तानंतर खालच्या भागाला जी आहे, जी की 23.5 डिग्रीवर आहे, ही मकर. मग या मकर रेषेपासून सूर्य आज वरती फिरणार आहे. आता इथं आपल्याला आजच्या दिवसाचं महत्व कळायचं आहे. पृथ्वी आपल्याला माहिती आहे अशा पद्धतीने चालते.
आता हा सूर्याचा जो भाग आहे हा एक्झॅक्ट 90 डिग्री जे सूर्यकिरण पडत आहे हे मकर रेषेवर पडत आहे. इथून सूर्य हा जर गृहीत धरला तर इथून 90 डिग्रीवर पडत आहे. मग पृथ्वी ज्यावेळेस इकडून इकडे येईल त्यावेळी हा वरचा भाग पृथ्वीच्या एक्झॅक्ट समोर येईल, म्हणजे कर्कवृत्त समोर येत आहे 90 अंशावर. आणि इकडे आल्यानंतर हा भाग जो आहे हा खालचा भाग 90 अंशासमोर येतोय. म्हणजे हा उष्णकटिबंध जो आहे उष्णतेचा भाग हा कर्कवृत्त ते मकरवृत्त या दरम्यान आहे. वरती शीत, नंतर मधला समशीतोष्ण असे भाग पाडलेले उष्णतेचे पृथ्वीवरील. तर कर्कवृत्त ते मकरवृत्त हा सूर्याचा प्रवास चालू असतो नेहमी. इथून सुरू होणार, असा होणार, परत असा होणार, पृथ्वी अशी अशी ही फिरत असताना होत असते. मग वर्षभरातून इथून सुरू झालेली पृथ्वी इथून सुरू जर झाली तर कधी इथे सेंटरला येते आणि परत इकडे येते, परत वर येते, इथे येते आणि परत वर जाते. म्हणजे असा प्रवास सुरू होत असताना ज्यावेळी विषुववृत्तावर पृथ्वी समोर येते 90 अंशावर सरळ, त्यावेळी दिवस आणि रात्र ही समान असते 12-12 तासांची. आणि तो दिवस आहे 22 मार्च आणि 23 सप्टेंबर. त्यानंतर उत्तर गोलार्धात ज्यावेळी असतोय तो दिवस आहे 21 जून. या दिवशी जे आहे दिवस सर्वात मोठा असतो. आता दिवस का मोठा असतो? कारण असं असल्यानंतर जर आपण बघितलं तर हा भाग जो आहे ऊन पडणारा भाग हा जास्त काळात राहतो आणि सावली पडणारा भाग हा कमी काळात राहतो, म्हणून रात्र कमी आणि दिवस मोठा असतो. त्याच्या अपोजिटला इकडच्या बाजूला जर गेलं तर असं राहील आणि काय होणार, मग दिवसचा भाग कमी आणि रात्रीचा भाग जास्त, म्हणून रात्र मोठी. या दिवशी 14 तासाचा दिवस आणि 10 तासाचीच रात्र असते. म्हणून दिवस दररोज जो दिवसाचा जो उगण्याचा टाइम आणि मावळण्याचा टाइम सूर्याचा हा बदलत असतो. त्यानंतर बघा एक असे 2 दिवस असतात, 3 जानेवारी आणि 4 जुलै. 4 जुलैला सूर्य हा पृथ्वीपासून दूर असतो, तरीही आपल्याला या ठिकाणी उष्णता लागते, उष्णता लागते. याचं कारणही तसंच आहे, कारण त्या दिवशी दिवस मोठा असतो आणि दिवस मोठा असल्यामुळे उन्हाचा कालावधी जास्त असतो आणि रात्रीचा कालावधी कमी असल्यामुळे थंड होत नाही पृथ्वी म्हणावी तशी. या हिशोबामुळे सूर्यापासून पृथ्वीचं अंतर जास्त असताना सुद्धा थंडी वाटायला पाहिजे, परंतु उष्णता असते. आणि जी 3 जानेवारी आहे, ज्या दिवशी सूर्य आणि पृथ्वीचं अंतर फार कमी असतं, तरी देखील आपल्याला जवळ असताना सुद्धा जवळजवळ 1 लाख किलोमीटर अंतराचा फरक पडतो आणि या दिवसात सुद्धा आपल्याला थंडी जाणवते जवळ असताना देखील. कारण असं आहे की दिवस लहान आणि रात्र मोठी असते. पृथ्वी थंडी होण्यासाठी कालावधी जास्त मिळतो आणि थंड कालावधी, त्याचबरोबर जो सूर्याचं जे किरण पडतात हे तिरपे असल्यामुळे हा प्रकार आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. प्राथमिकदृष्ट्या जेवढी माहिती देता येईल मी तुम्हाला ही भौगोलिक माहिती आणि पौराणिक माहिती या दोन्ही दृष्टिकोनातून आजच्या दिवसाचं महत्त्व सांगितलेलं आहे. बाकी सविस्तर जर तुम्हाला काही प्रश्न असेल, काही शंका असेल तर आपण वर्गामध्ये तुम्हाला आणखीन मी सखोल माहिती याची सांगेन. धन्यवाद.